मी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जिल्हाध्यक्षपदाचा व पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. राजीनामा देण्याचं कारण माझा नाईलाज झाला. त्याच्यामध्ये मला कुणालाही काही नावं ठेवायचे नाहीत. वीस वर्षापासून मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये काम करतोय. पक्षस्थापनेपासून हिंदुत्वाच्या विचारावर, मान्य राजसाहेबांच्या विचारावर विश्वास ठेवून मी या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये काम केलं. मला या ठिकाणी कार्यकर्त्याचं भरभरून प्रेम मिळालं, यात कुठलीही शंका नाही. पण अजूनही कार्यकर्ते माझ्यासोबत या ठिकाणी आहेत, यात शंका नाही. पण आज मी जवळपास पंचवीस तीस दिवसापासून प्रत्यक्ष निवडणुकीचे, नगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराची तयारी केली. अनेक दिवसापासून त्या वार्डामध्ये मी काम करतोय. वीस वर्षामध्ये या ठिकाणी मी सर्वसामान्य लोकांचा सेवेमध्ये आहे आणि आज वीस पंचवीस दिवस प्रचारामध्ये मी या ठिकाणी आघाडी घेतली असताना संपूर्ण अठरा नंबर प्रभागामध्ये माझ्या नावाची चर्चा आणि एक वातावरण चांगलं तयार झालं असताना फॉर्म भरण्याची प्रक्रिया नगरपालिकेची सुरू झाली. दोन तीन दिवसानंतर मी पक्षा पक्षनेत्यांशी संपर्क केला की मला ए बी फॉर्म द्या, मला निवडणूक लढवायची आहे. त्यावेळेस असं समजले की पक्ष या ठिकाणी निवडणूक लढवणार नाही, नगरपालिका निवडणुकीवर पक्षाने बहिष्कार टाकलेला आहे. पक्षाने निर्णय घेतला, यात मला काही अडचण नाही, पण तो वेळीच कळवला असता तर आम्ही प्रचारात एवढं पुढे गेलो नसतो, जनतेसमोर गेलो नसतो, मतदारापर्यंत गेलो नसतो. पण आज जनतेसमोर जाऊन आता ऐन टायमावर फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू झाली असताना निवडणुकीतून माघार घेणं हे शक्य नसल्यामुळं आज हा राजीनाम्याचा मला निर्णय नाईलाजास्तव घ्यावा लागला. याचं मला प्रचंड दुःख आहे या ठिकाणी. कारण ज्या पक्षामध्ये मी राजकीय सुरुवात केली, ज्या पक्षामध्ये मी वीस वर्ष काम केलं प्रामाणिकपणे, निष्ठेने, निष्ठा आणि प्रामाणिकपणा हेच माझं भांडवल होतं. पण आज त्या प्रामाणिकपणाला, निष्ठेला कुठंतरी मला बाजूला ठेवून माझी जी या मतदारसंघामध्ये इमेज आहे, प्रतिमा आहे की मी आजपर्यंत कधीच सेटलमेंट किंवा पैशासाठीचं राजकारण केलं नाही. मी जनतेच्या सेवेमध्ये अहोरात्र राहिलो. पण आज या निवडणुकीतून माघार घेण्याच्या निर्णयामुळं त्या प्रतिमेला मला मला कुठंतरी डाग लागण्याची या ठिकाणी शक्यता निर्माण झाली. त्यामुळं मी नाईलाजास्तव महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे. जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा व सदस्यपदाचा राजीनामा मी माझे नेते संतोष भाऊ नागरगोजे, प्रदेश सरचिटणीस यांच्याकडे तो व्हॉट्सअपद्वारे पाठवलेला आहे. आणि त्यानंतर आता मी शिवसेना सन्माननीय शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये या ठिकाणी आज थोड्या वेळाने प्रवेश करणार आहे आणि त्यांच्या चिन्हावर, त्यांच्या तिकिटावर ही नगरपालिकेची प्रभाग क्रमांक अठराची मी निवडणूक लढवणार आहे. माझ्या सर्व सहकाऱ्यांना या ठिकाणी मी खेदाने खेद व्यक्त करतो सर्व सहकाऱ्यांसमोर आणि त्यांना विनंती करतो की माझी अडचण तुम्ही समजून घ्याल आणि आजपर्यंत वीस वर्ष जशी मला साथ दिला तशीच मला यापुढेही साथ द्याल, हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.